मी तुम्हाला सांगतो, अतुल म्हात्रे हे व्यवस्थित आहेत. कोण म्हणतात फॉरेन रिटर्न आहेत, फॉरेन आलेलं पार्सल आहे. रवी पाटील पण बोलले. मग एटी पाटील कोण होते? लंडनहूनच आले होते. एटी पाटील पण लंडनहूनच आले आणि या त्यांनी पार्लमेंटमध्ये काम केलं, विधिमंडळामध्ये काम केलं आणि कुठल्याही आपल्या अंगाला एक काळा डाग लावून दिला नाही. त्यांच्या कामाबद्दल आम्ही कमी जास्त केलं म्हणून बोललो, पण त्यांनी कुठे टक्केवारी घेतली आणि त्यांची प्रॉपर्टी वाढली असं आम्हाला कधीच दिसलं नाही. त्यांच्या चुनापट्टीमध्ये असलेला फ्लॅट, माझी बहीण पण तिथे राहते, तोच आहे. त्यांच्या संपत्तीमध्ये काही वाढली नाही. आता 300-300% काही धंदा न करता संपत्तीमध्ये वाढ झालेले आपण ते इथे बघतो. ते लोकांकडे या ठिकाणी मत मागायला फिरतात, उभे राहतात, पैशाच्या सत्तेच्या मस्तीमध्ये त्याचा पूर्णपणे बिमोड आपल्याला या ठिकाणी करतात आहे. या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाने नवीन 4 उमेदवार दिलेले आहेत. हे चारही उमेदवार तरुण आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि पुढल्या या ठिकाणी होणाऱ्या मुंबईमध्ये व्यवस्थितरित्या सर्वसामान्य आणि विशेषतः भूमिपुत्रांना न्याय द्यायचं काम ते या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझं म्हणणं आहे, मी विधिमंडळामध्ये 25 वर्ष काम केलंय. विधिमंडळामध्ये विविध प्रश्न मांडले, ज्या ज्यावेळेला मांडले, पेडकरांच्यासाठी आपण पाण्याचा प्रश्न मागितला. या ठिकाणी असलेलं खारेपाटाचं आमचं पाणी ज्या ठिकाणी 50 वर्षापूर्वी हेटवणे प्रकल्पातून आम्हाला इथे शेतीला पाणी देणार होतं, त्याच्यामध्ये एकही इंच काम झालेलं नाही. बाळगंगाचा प्रकल्प आला सिडकोसाठी, शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे देतो म्हणून सांगितलं, कॉन्ट्रॅक्टरनी करोडो रुपयाची बिलं घेतली. ज्यांनी पैसे खाल्ले ते मंत्री झाले, संत्री झाले. शेतकऱ्यांचं पाणी आज तिथे अडवण्याच्या ऐवजी तिथल्या शेतकऱ्यांना अजून सुद्धा पेमेंट दिलं नाही.
माझं म्हणणं आहे, या ठिकाणी उद्या या पेणकरांना तुम्ही सवाल करा आणि विचारा हे आम्ही का करू शकलो नाही. मी अनेक वेळा विधिमंडळामध्ये या प्रश्नावर बोललो. बाळगंगाच्या पाण्यामध्ये किती पैसे खाल्ले, धरण 10% इन्स्टिमेट वाढवलं, आता ते 100% वाढेल. हे पैसे कोणाचे? जनतेचे पैसे हे या ठिकाणी कमिशन खाऊन या ठिकाणी करतात. पण माझा सवाल आहे, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आले, माझे मित्र आहेत चांगले. या ठिकाणचा गणपतीचा प्रश्न होता, काल ते बोलले गणपतीच्या मूर्तिकारांचा की आम्ही ते रेग्युलाइज करून हा प्रश्न संपू. अरे अडवला तुम्हीच, आम्हाला कोर्टात जावं लागलं तुम्हीच, हाऊसमध्ये आम्ही गेले. यांना या ठिकाणी नैतिकरित्या बोलण्याचा अधिकार आहे का? एक वेगळा उद्योग पेणमध्ये, हमरापूर भागामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये उभा राहिला. हजारो करोडो रुपये त्याच्यावर उलाढाल होते. जागतिक असं मूर्तीचं हब या ठिकाणी आमच्या ग्रामीण भागातल्या कलाकारांनी केलं, त्याला अडवण्याचं काम केलं. हाऊसमध्ये भांडून एकटा जयंत पाटलांनी ते आम्ही थांबवलंय. हाऊसची ताकद काय? हाऊसनी जर निर्णय घेतला तर थांबवायला लागलं. आज सुद्धा ते कोर्टात भांडतात. आम्ही कधी राजकारण आणलं नाही, आम्ही म्हणालो नाही तो काँग्रेसवाला आहे, तो सेनेवाला आहे, तो मूर्तिकाराला आम्ही न्याय दिला नाही, असं दिलं नाही. मी एकही रुपया त्यांच्याकडनं कधी घेतला नाही. शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढलो, परंतु याचं उत्तर त्यांनी इथे दिलं पाहिजे. मी थोडंच वाचतो, पेपर पण वाचत नाही, टीव्ही पण बघायला सापडे मिळत नाही मला. त्या मी रोज 12-1 वाजेपर्यंत आज काम करतो आणि मागाहून टीव्ही लावण्याचे पण बटन दाबण्याची पण ताकद मला राहत नाहीये. गेल्या 2 दिवसामध्ये मी 40-45 सभा केल्या आणि मला खात्री आहे या ठिकाणी चारही उमेदवार आम्ही निवडून आणणार तुमच्या साथी. आमचा पोरगा नवीन नौका आहे, पण विद्वान आहे, गोरा गोमटा आहेच. पण मला वाटतं रवी पाटलांनी त्यांच्या पुढे येऊन या विषयावर चर्चा करावी. आम्ही आमची उमेदवारी मागे घेतो, आम्ही आमची उमेदवारी मागे घेतो. फक्त अर्धा तास ते 15-20 मिनिटं बोलले तरी चालतं.
माझं म्हणणं आहे, रवी पाटलांनी विधिमंडळामध्ये 10 वर्ष काम केलं. विधिमंडळामध्ये प्रोसिडिंग आणून दाखवावं त्यांनी. या प्रश्नावर मी बोललो, या प्रश्नावर बोलल्यामुळे तो प्रश्न सुटला, मी राजकारण सोडून देईन. मी बोलतो ना, मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, अनेक वेळा आमचे झेमसेनी नंदाताई वगैरे बसल्या उपोषणाला. मी कितीतरी वेळा त्यांना बोललो, बस झालं रे, नका उपोषण करू, आपण धरणं बिरणं करू. मी लढलो, त्याने यावं लागलं. आधी सोडण्यासाठी तटकरेचे मुलगा अमुक तमुक पुढे मला कधी नाव पाहिजे असं नाही आणि श्रेय पाहिजे नको, प्रश्न सुटला पाहिजे हा आम्ही भूमिकेतून काम करतो आहोत. तर पाणी आज खारेपाटामध्ये जातोय. फक्त किती पाहिजे? 1.5 कोटी रुपये. आम्ही एस्टिमेट बनवलं, ते आपले इंजिनियर कोण बोर्जाचे, 13 मीटरची लेवल खाली आहे, 13 मीटर, 13 मीटरची, म्हणजे भालला शेवटी पाणी जाईल तर 13 मीटर त्या ठिकाणी खोली आहे, म्हणजे ग्रॅव्हिटीने पाणी जाईल. आम्ही अभ्यास केला, मी त्यांच्याकडे गेलो, त्यांची साईड बघितली, हे किती वेळा गेले. मी भालला गेलो, 13 मीटर खोल पाणी, अंतोऱ्यातून पाणी नेलं तर पूर्ण खारेपाटाला भरपूर पाणी मिळेल. आम्ही आश्वासित करतो, अतुल म्हात्रे आमदार झाल्यावर 6 महिन्याच्या आत आम्ही तेथे पाणी आणून देतो, 6 महिन्यात आणून दाखवतो. जयंत पाटील त्याच्या पाठीमागे आहे. मी विधिमंडळात नाहीये 2-3 महिने, पुन्हा जर आलो तर अतुल पाटील हा एक नंबरचा वक्ता आणि एक नंबरचा संसदपटू करीन. आणि म्हणून याची उत्तर द्या, किती वेळा जनतेला फसवणार. या शहरामध्ये जे डेव्हलपमेंट होते, 10 रुपयाचं काम 100 रुपयाचं एस्टिमेट होत आहे. 10 रुपयाच्या कामाचा 100 रुपये. सगळ्यात नालायक सरकार, सगळ्यात भ्रष्ट सरकार हे सांप्रतचं सरकार आहे. 8 लाख कोटीचं आम्ही आज बजेट मंजूर केलं, 8 लाख कोटीचं. त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटला किती आहे तर 1.5 लाख कोटी.
आणि वर्क ऑर्डर किती आहे? 7 लाख कोटीच्या. पैसे कुठं आणणार? ग्रामपंचायतीच्या पेक्षाही वाईट कारभार इथे झालेला आहे. ग्रामपंचायतीचं बजेट किती आहे? 50 लाख. ग्रामपंचायतीचं बजेट किती आहे? 1 कोटी, 2 कोटी. जर जास्त घरपट्टी असेल तर नाही आहे. तिथे काय 200 कोटीच्या वर्क ऑर्डर काढू शकतो का? जिल्हा परिषदेचं बजेट आहे 200 कोटी, तिथे 2000 कोटीच्या वर्क ऑर्डर काढू शकतो का? एवढ्या मला बोलायला वेळ कमी आहे, कारण मला बरोबर 8:30 वाजता पोचायचं आहे रसायनीला. आणि म्हणून मी खरं या मिटिंगला येणार नव्हतो, पण अतुल म्हणाल नाही नाही भाई, तुम्ही एक 5 मिनिटं तरी येऊन जा. यांच्या किस्से सगळ्यात सांगणार आहे. आज याच्यावर ज्या गोष्टीसाठी इथे गरज आहे तो उमेदवार शेका पक्षाने दिलेला आहे. आमचं म्हणणं काय, हे ग्रामीण भागातले लोक आहेत. आमचं म्हणणं आहे ग्रामीण भागातल्या शेतीला आता आम्हाला पैसे नको, आम्हाला पार्टनरशिप पाहिजे. 1 एकरला जर मी बोललेलो आहे, वाशीला बोललो, बालला बोललो, 1 एकर जर शेती असेल तर 1 लाख FSI. आज पेण शहरात तुम्ही येता, किती तुम्हाला फ्लॅट मिळतो, किती रुपयाला? 5,000 7,000 रुपये भाव आहे की नाही? का जास्त आहे पत्रकार मित्र? पण टावरचा भाव 8,000 आहे. 5,000 धरला तर एक 50 कोटीचा मालमत्ता तयार होते. त्याला किती 10 कोटीच खर्च येणार. अतुल मात्र जास्त आहे, माझ्याकडे काय डिग्री नाही कुठली, पण 50 कोटी होणार. त्यातली आम्हाला 20% मिळालं तरी बस झालेला. 60-40चे नाही, कोट्यावधी रुपये तुम्हाला मिळू शकतील. पण हे दलाली करणारे उमेदवार, शेतीची गरिबांच्या गरिबीचा फायदा घेऊन शेती मध्ये गरिबांचा लुटून ती बिल्डरांच्या आणि भांडवलदारांच्या आणि कारखानदारांच्या ताब्यात देणारे उमेदवार यांना पेणमधनं हद्दपार करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पेणमधनं यांना हद्दपार करायला पाहिजे. यांची मालमत्ता वाढते कशी, यांचे उद्योग काय, यांनी काय उद्योग केलेले आहेत हे पण आपल्याला बघायला पाहिजे आहे. आपण तुम्हाला मी सांगतो, या तालुक्याची आर्थिक संपूर्णपणे परिवर्तन करण्याची ताकद जे अतुल म्हात्रेंनी मला प्लॅनिंग दिलं, माझ्याबरोबर चर्चा केली आणि विचारांनी सांगितलं तुम्हाला पैसे भरपूर मिळतील, अजून मिळवाल, पण समाजाची सेवा करायची आहे, खारेपाटाची आमच्या सेवा करायची असेल तर तुम्ही तुमचा वेळ हा दिला पाहिजे. त्यांना काय हे करून ते मला पक्षाचं एक काहीतरी पद द्या, मला पक्षाचं काम करायचं आहे आणि मागून उभं राहायचं आहे. पण त्याच्या आधीच आपण त्यांना विधानसभा मी लढवायला लागली. अतुल म्हात्रे या पेणचा एक इतिहास आहे. पेणमध्ये शेका पक्षाने नवीन उमेदवार दिला 67 साली, बाई शेटे. काळणाची 100 पण घरं नाहीत या मतदारसंघात, काळण उमेदवार आणि बॅरिस्टर AT Patil उभे राहिले. त्यांना पाडण्याची ताकद या गोरगरीब शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली. आणि म्हणून मला वाटतं या ठिकाणी ज्या पद्धतीची फसवणूक चालली आहे ती थांबली पाहिजे. मला वाटतं की ज्या पद्धतीची फसवणूक करून हे न बोलणारे आमदार, ज्यांना माहिती नाही, मला माहिती नाही, तिसरे कोण उमेदवार आहेत मला माहिती नाही, तीन तीन पक्ष बदलणारे एका महिन्यामध्ये उमेदवार होतील, एका महिन्यात बदलणार तर हे आमदार झाल्यावर काय करतील हे आपल्याला खरा सवाल आहे. महिन्यामध्ये 3 वेळा एक पक्ष बदलणारा माणूस हा जनतेचा खरा आमदार होऊ शकतो का? आणि म्हणून या 2 दिवस राहिलेले आहेत. मला मी खरा अन्याय केलाय, पण मला वेळच मिळाला नाही. या आघाडीच्या मिटिंग घेऊन हे करून वेळ मिळाला नाही. पण मला वाटतं आणि मला खात्री आहे, माझ्या खारेपाटावर माझी अगदी नितांत अशी श्रद्धा आहे आणि त्या जोरावर खारेपाटाची दुःख यांना कळली नाही. मंत्री झाले, संत्री झाले, आमदार झाले, परंतु खारेपाटामध्ये आमच्या भालला पाणी अजून जाऊ शकलं नाही. शुद्ध पाणी मिळत नाहीये. लोक पावसाचं पाणी साठवून वर्षभर पितात. मी सभागृहात बोललो, मला हे माहितीच नाही. मी कृषी बाजार समितीच्या निवडणुकीला अगदी सगळ्या बेड्या बेड्यावर गेलो तर मोठमोठ्या टाक्या बांधलेल्या आहेत आणि त्या टाक्यांमध्ये पाणी आहे. बोला पाणी कुठलं आहे? थोडे गेल्या वर्षी पाऊस पडला त्याचा आम्ही साठवतो आणि थोडं पिटतो बोलतोय, आम्हाला पाणी नाहीये. आहे ना, खरी गोष्ट आहे का नाहीये? का चुकीचं बोलतोय? मग यांना आमदारांनी परत मत मागण्याचा अधिकार आहे का? हा, यांना अडवा. मत मागताना तुम्ही काय केलं, किती वेळा बोलले, किती वेळा प्रश्न मांडले, हे रेकॉर्ड होतं. जयंत पाटील सांगू शकतो.
12-13 तास सभागृहाचं काम चालू होतं. मी 1 ते 2 तास कमीत कमी वेळा सभागृहात बोलतो. मी असा एक आमदार होतो की 25 वर्षात फक्त 5 वेळाच मी दांडी मारलेली आहे. ती पण का? मी बायको बरोबर माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला बाहेर फिरायला जातो आणि 2 ऑगस्टला वर्धापन जातो, त्याच दिवशी जातो आणि बायकोला एक 10-15 दिवस वर्षातले मी देतो. ते आता 45 वर्ष लग्नाला झालीत, मी ते पाळतो. म्हणून 4-5 वेळा मी या ठिकाणी दांडी मारलेली आहे. सभागृहात पूर्ण वेळ बसणारा जयंत पाटील आमदार होता. टीव्हीवर बघा, टीव्हीवर बघा, रवी शेठ किती वेळा बसता तो. अहो मी पोलीस स्टेशनला गेलो, पेठ मी पोलीस स्टेशनला कमी जातो. 11 गाव शेतकऱ्यांच्या बैठकीला, हा नाही का आपला वरखडवाला? अरे मी पोलीस स्टेशनला तहसीलदारकडे गेलो, पोलीस स्टेशनला नाही, माफ करा, मी प्रांत ऑफिसमध्ये गेलो. काही कार्यकर्ते होते, तिथला इन्स्पेक्टर आला आणि माझ्या मांडीला लावून तिथे बसला परत रवी पाटील बाजूला. मी म्हणालो तुम्ही कोण हो? म्हणते मी इन्स्पेक्टर आहे. तो म्हणते DYSP आहे. पहिले उभे राहा, इथे मंत्री माजी बसलाय, इथे आमदार बसलाय, परत धैर्यशील आमदार बसलाय, तुम्हाला प्रोटोकॉल समजतो का? त्याला उठून मी पाठीमागे बसवला. आपला राईट आणि आपला अधिकार आणि आपला सन्मान ज्यांना कळत नाही त्यांनी आमदार व्हायला नाही पाहिजे. विचारा, विचारा, इथे होते माझ्या बरोबर. मी चुकीचं बोलतो का? तू पण मला बरं. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी आम्ही वाचवल्या. इंडस्ट्रियल झोन होतं तर जयंत पाटलांनी हाऊसच्या जोरावर आमदार म्हणून वाचवल्या. होते आमच्याकडे सल्ला, संपूर्ण आम्हाला माहिती द्यायचे. पण आमदार म्हणून एक वेगळी ताकद आहे. तुम्ही गणपतीचे कारखाने बंद करायला निघता, SEZची जमीन परत करण्यासाठी, कारण प्रोजेक्ट 10 वर्षामध्ये झाला नाही तर ती कायद्याने परत द्यावी लागते. कोर्टामध्ये काही शेतकरी गेली, आम्ही हाऊसमध्ये मांडलो, SEZची जमीन आम्ही शेतकऱ्यांना आता परत देतो 45 गावाची हाऊसच्या जोरावर. याची बैठक बोलवली. जयंत पाटील सांगून दे रे, कशाला करतोस हे, आता बंद झाला बोलते.
बस झाला बोलते, आपल्याला काय थोडे पैसे घेऊन टाकू आणि मिटून टाकू हे पैसे, गलत ही नाही भेटणार म्हणून. याला पैसे मागायचे काय चुकीचं बोलतो काय? तू होतास माझ्यावर. हे ज्या गोष्टी आहे ना या जनतेसमोर आल्या पाहिजे. आम्ही आहोत, मी पण व्यवसाय करतो, माझा कुठला राजकारणाशी संबंधित व्यवसाय नाही. मग आम्ही ताट बोलू शकतो, आम्ही ताट बोलतो. हे बोलण्याचं काय, हे काय चाललेलं आहे? कोणी येतो आज बीजेपी, परत बीजेपीतून सेनेत, सेनेतून इकडे, अरे काय चाललेलं आहे? गेल्या माझ्या 50-60 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये या गांधी बंधावर मी अनेक वेळा आलो. माझा एकच पक्ष आहे आणि मी एकाच ठिकाणी राहिलेलो आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही अतुलला निवडून आणा, हे चिकार पैसे देतील, हे देतील, खारेपाट आता सुफलाम सुफलाम करायचा आहे. अतुल म्हात्रे जर आमदार झाले तर पहिला प्रत्येक शेतकरी हा कोट्याधीश होणार आहे. हे सगळ्यांना निवडणुकीचं भाषण वाटेल, सर्वांना एक खोटं वाटेल. मला वाटतं की या पत्रकारांनी उद्या मिटिंग घ्यावी, 5 वाजेपर्यंत आहे. मी कार्यक्रम सगळे रद्द करतो, अतुलचे पण कार्यक्रम आपण रद्द करू आणि याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. आणि म्हणून आपल्याला वेगळी भूमिका घेऊन ही निवडणूक लढवायची आहे. वेळ अपुरा मिळाला आणि आम्ही महाविकास आघाडीचेच उमेदवार आहोत. शेका पक्ष इंडिया आघाडीमध्ये आहे, महाविकास आघाडीमध्ये आहे. इंडिया आघाडीमध्ये मी ऑल इंडिया आघाडीच्या कमिटीमध्ये जे 28 पक्ष एकत्र आहेत त्याच्या कमिटीचा मी एक सदस्य आहे. मी काँग्रेसचा आणि यांचा धन्यवाद देईन राष्ट्रवादीला की त्यांनी आमच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. पण या देशामध्ये जर गोरगरिबांना आधार देणारा कोणच व्यक्ती असेल तो राहुल गांधीचा आहे. राहुल गांधींवर मी अनेक बैठकांमध्ये बसलो, जे 4 पट शेतकऱ्यांना भाव देण्याची जे बिल आलं, त्या कायदा झाला, तो मनमोहन सिंग पंतप्रधान असताना झाला. त्या कायद्यामध्ये त्यावेळेला मनमोहन सिंगांनी सांगितलं की मी पंतप्रधान राहू शकत, हे कायदा गेला तर आपलं औद्योगिकरण होणार नाही आणि अर्थव्यवस्था विस्कळीत होईल. आणि त्यांनी राजीनामा पाठवला सोनिया गांधींना अध्यक्ष म्हणून.
पण त्यावेळेला सोनिया गांधी खुद्द पंतप्रधानांच्या निवासस्थानी गेले आणि त्यांनी सांगितलं, यांनी करून देत, मी विनंती करते म्हणून तुम्ही राजीनामा मागे घ्या. राहुल गांधींनी सांगितलं, ते गेला राजीनामा, नवीन पंतप्रधान करू, पण बिल पास झालेलं आहे, ते बिल पास होईल. तेच बिल परत बीजेपीचं सरकार आल्यावर त्यांनी काय केलं, 4 पटचे 2 पट केलं आहे. जे नुकसान भरपाई, हायवे बिवे जी डेव्हलपमेंट होते ते 2 पट केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला राहुल गांधी बोलताना किंवा राहुल गांधी ज्या वेळा चर्चेला भाग घेतात तर मला वाटतात ते आमचे लेफ्टिस्टच आहेत. वेगळ्या तऱ्हेचं काम करणारं एक वेगळं नवं नेतृत्व या देशाला मिळतंय. आणि म्हणून मला वाटतं आम्ही तुमच्याबरोबर प्रामाणिक आहोत, बोगस, पण तुम्ही कमी पडले. राहुल गांधी काय करतात, त्यांनी आज 3-4 हजार किलोमीटर चालत या देशाची सत्ता भरवण्याची, बदलण्याची किमया त्यांनी करून दाखवलेली आहे. त्याचा आपल्याला कौतुक करायला पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये, 2 दिवसांनी होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला अतुल म्हात्रे सारखा तगडा उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. आणि कोण सुशिक्षित उमेदवार नको आहे का तुम्हाला? बोलणारा उमेदवार पाहिजे आहे की नाही? आणि शेका पक्षाने पहिलाच आगरी उमेदवार दिला आहे, आतापर्यंत दिला नाही. म्हणजे मी जातीवर बोलत नाही, माफ करा, सगळ्या जाती मी न मानणारा, जात पात धर्म न मानणारा माणूस आहे. परंतु एक खंत होती खारेपाट्यातल्या लोकांची की तुम्ही आम्हाला कधी देणार प्रणित म्हणून. मी जेव्हा धैर्यशील पाटलांनी पक्ष सोडला तेव्हा खारेपाटात फिरलो, पेठ तालुक्यात फिरलो, त्यांची मागणी होती की या ठिकाणी तुम्ही उभे राहा, तुमच्या घरातला उमेदवार द्या, पण एक नवीन उमेदवार द्या, आम्हाला वाटतं की आमच्या रक्तामासाचा माणूस असला पाहिजे. तर मी दादर गावचे, हे काय लंडनहून आले तरी कुठले नाही, दादर गावचे आहे. मग रवी पाटील काय राव्याला राहतात का हल्ली? राव्याला राहतात का? अरे माझं जन्मगाव तेच आहे, मी पेझारीचा आहे, ढेरणचा आहे, पलीकडचा, ते काय बदलू शकणार नाही कोणी. माझं गाव मूळ गाव तेच आहे. आणि म्हणून तुम्हाला खरोखर सांगतो, मला वेळ बोलायला कमी आहे, परंतु या ठिकाणी अतुल म्हात्रे आले तर ग्रामीण गावातले 2 ते 3 हजार बिल्डर बनवण्याची किमया त्यांच्यामध्ये आहे.
पद्धतशीर, आणि त्याला एकही रुपया नको, फक्त जमिनीच्या जोरावर, जमिनीच्या जोरावर, जमीन आमची, पैसे तुझे, किती पार्टनरशिप देतो सांगा. या आणि पेण नगरपालिकेमध्ये जे टाउन प्लॅनिंग झालेलं आहे, त्या टाउन प्लॅनिंग मध्ये काय सरकार करतं का नगरपालिका करते? कोण करतं? डेव्हलपर करतात. तीच मागणी आहे. तुम्ही आमच्याकडे नवीन शहर करताय, कुठे हॉस्पिटल पाहिजे, कुठे कॉलेज पाहिजे, कुठे फॅक्टरी पाहिजे, कुठे टावर पाहिजे, तुम्ही प्लॅनिंग करा, आम्ही डेव्हलपरशी बोलू. ज्याचा राजा व्यापारी, तिथली जनता भिकारी. तर सरकारच धंदा करायला लागला सिडकोच्या माध्यमातून, तर हे चालणार नाहीये. आणि म्हणून हे सगळं सूत्र आहे, वेगळी चर्चा केलेली आहे. अतुल म्हात्रेंबरोबर मी बराच वेळ या चर्चा केल्या, भरपूर ज्ञानामध्ये माझ्या भर पडली. आणि अतुल म्हात्रेंनी ज्या पद्धतीचं मला ज्ञानामध्ये भर लागली आणि त्याच्यावर मी हाऊसमध्ये अनेक वेळा बोललो. अतुल म्हात्रे जे आले, मला तर वाटतं नागपूरला पण आले होते गेल्या वेळेला, आणि त्यांनी जे पॉइंट दिले, त्यांनी जे मला रेफरन्स दिले, त्या रेफरन्सवर मी हाऊसमध्ये बोललो. त्यावेळेला मंत्री बोलले, तुम्हाला सांगितलं कोणी जयंत पाटलांनी? त्याला घेऊन गेलो त्याच्या केबिनमध्ये, म्हणे आर्किटेक्ट आहे, म्हणजे असले लोक आमच्याकडे हाऊसमध्ये त्यांच्याकडे माहिती घेऊ नका, आम्हाला उत्तर देताना पंचायत होते म्हणते. बोलले की नाही नगर विकास मंत्री? उत्तर देताना पंचायत होते. आणि म्हणून उद्याच्या या निवडणुकीमध्ये अतुल म्हात्रेंना तुम्ही विधानसभेमध्ये पाठवा. एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व या पेणमध्ये मिळतंय. धोके घेणारे, पक्ष बदलणारे, वेगवेगळ्या पक्षांनी आणि काट्या खाऊन, लाट्या खाऊन, डोकी फोडून आणि दादर राव्यासारख्या गावामध्ये या राजकारणावर झालेले खून आणि त्याच्यावर झालेलं आपलं आमदारक्या, हे पेणची जनता विसरली नाही. तुम्ही विसराल तर एक वेळ मी काँग्रेस मी जाणार नाही, मी कधीच पक्ष सोडणार नाही, पण काँग्रेस जवळची आहे, कम्युनिस्ट जवळचा आहे, जनता पक्ष जवळचा आहे, समविचारी तरी आहेत. एकदम बीजेपीचा टोक.
एकदम बीजेपीचं टोक आणि तत्वज्ञान सांगणं हे नको आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांना याच गांधी मैदानात मी सांगतो, तुम्ही जे जे निर्णय घेतले, ज्या पद्धतीचे आमचे लोक पळवले, त्यांचं परिवर्तन केलं, पण ती शान त्यांच्यामध्ये राहिली नाही. कारण ती शान माझे सगळे कार्यकर्ते ज्या हिमतीनं स्वतःच्या खर्चानं अनवाणी अनवाणी फिरून खारेपाटामध्ये तुम्हाला आमदार करत होते, 40-40 वर्ष आमदार करत होते, त्याची शान या खासदारकीतली आमदारकीमध्ये नाही आहे. आणि म्हणून मी अतुल म्हात्रेंना उद्याच्या निवडणुकीमध्ये शुभेच्छा देतो. कोण किती बोललं तरी शेका पक्षाची मतं अबाधित आहे. शेका पक्षाची मतं इकडे तिकडे जात नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये मी अतुल म्हात्रेंना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला एकच आवाहन करतो, लढेंगे. जोरात जोरात हात वरती करो, लढेंगे, लढेंगे, लढेंगे. अतुल म्हात्रे को लाल सलाम, अतुल म्हात्रे को लाल सलाम. धन्यवाद.
सर्वांना विनंती करतो, यानंतर दोनच भाषण होणार आहेत. भाई जयंत पाटील साहेबांना या ठिकाणी जायचं आहे, तरी सर्वांना विनंती करतो, कोणी आपल्या खुर्चीवरून उठायचं नाहीये.